आजचा टॉपिक आहे संविधानिक व असंविधानिक संस्था. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणती संस्था ही घटनात्मक संस्था नाही? चंद्रपूर पोलीस भरती 2024चा प्रश्न. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे की घटनात्मक संस्था, त्यालाच आपण संविधानिक संस्था ज्याला म्हणतो, त्या अशा संस्था असतात ज्या संविधानाच्या एखाद्या कलम अंतर्गत स्थापन झालेल्या असतात. आणि दुसरीकडे असंविधानिक संस्था किंवा त्यांना वैधानिक संस्था असे देखील म्हणतात, त्या एखाद्या कायद्याअंतर्गत स्थापन झालेल्या संस्था असतात. तर या ठिकाणी आपल्याला कोणती घटनात्मक संस्था नाही असं जे काही विचारलेलं आहे, यामध्ये जो काही पहिला पर्याय आहे भारतीय निवडणूक आयोग, हे कलम 324 अंतर्गत स्थापन झालेली संस्था आहे, म्हणून ती घटनात्मक संस्था आहे. त्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोग 315 कलम अंतर्गत एक घटनात्मक संस्था आहे आणि वित्त आयोग कलम 280 अंतर्गत एक घटनात्मक संस्था आहे. आपल्याला कोणती घटनात्मक संस्था नाही हे विचारलंय. या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, योजना आयोग, त्यालाच प्लॅनिंग कमिशन म्हणतात. तर ही एक कार्यकारी अधिकाराद्वारे स्थापन झालेली संस्था आहे, म्हणून योजना आयोग ही संविधानिक किंवा घटनात्मक संस्था नाही हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि हा योजना आयोग 2014ला रद्द करण्यात आला आणि 1 जानेवारी 2015ला या योजना आयोगाच्या ठिकाणी नीती आयोग स्थापन करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणत्या आयोगाला संविधानिक दर्जा नाही? रत्नागिरी पोलीस भरती 2021चा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपण बघितलं वित्त आयोग कलम 280 अंतर्गत एक संविधानिक दर्जा असलेली संस्था आहे. लोकसेवा आयोग कलम 315 अंतर्गत ही एक संविधानिक दर्जा असलेली संस्था आहे आणि अनुसूचित जाती जमातीसाठी कलम 338 मध्ये अनुसूचित जातीसाठी आणि कलम 338 ए मध्ये अनुसूचित जमातीसाठी हे संस्था आहेत, म्हणून त्या संविधानिक संस्था आहेत. या ठिकाणी मानवी हक्क आयोगाला संविधानिक दर्जा नाही. आपल्याला कोणत्या आयोगाला दर्जा संविधानिक नाही हा विचारलेला आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, मानवी हक्क आयोगाला संविधानिक दर्जा नाही आहे. मग मानवी हक्क आयोगाची जी काही स्थापना आहे ती मानवी हक्क संरक्षण अधिनियम कायदा 1993 अंतर्गत स्थापना करण्यात आलेली आहे. या मानवी हक्क आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि 5 सदस्य असतात. अध्यक्ष हा सर्वोच्च न्यायालयाचा निवृत्त सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश असतो, हे आपल्याला इथे माहिती पाहिजे. आणि हेही ध्यानात ठेवा, केंद्र स्तरावरती राष्ट्रीय मानवी हक्क आयोग असतो आणि राज्य स्तरावरती राज्य मानवी हक्क आयोग असतो, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, लोकपाल ही संकल्पना या देशाकडून घेण्यात आली आहे. नांदेड पोलीस भरती 2023चा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम लोकपाल ही संकल्पना स्वीडन या देशामध्ये आली होती. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्न क्रमांक 3चं योग्य उत्तर येते. प्रश्न क्रमांक 4, माहिती अधिकार 2005 अंतर्गत अर्जदारास किती दिवसात माहिती पुरविण्यात येते? परभणी पोलीस भरती 2023चा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, 30 दिवसाच्या आत माहिती अधिकार 2005 कायद्यान्वये अर्जदारास माहिती देण्यात येते. पुढे प्रश्न क्रमांक 5, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? कोणती घटनात्मक संस्था नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. उस्मानाबाद जिल्हा पोलीस भरती 2018चा प्रश्न आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग कलम 315 घटनात्मक संस्था आहे. मुंबई उच्च न्यायालय कलम 214 घटनात्मक संस्था आहे. या ठिकाणी महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण कलम 323 ए अंतर्गत, कलम 323 ए अंतर्गत महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण, त्यालाच मॅट असे म्हणतात, महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल हे कलम 323 ए अंतर्गत स्थापन झालेली, या कलमचा आधार घेऊन स्थापन झालेली संस्था आहे. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ ही घटनात्मक संस्था नाही आहे. मग या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाची स्थापना ही पाणी प्रदूषण कायदा 1969 अंतर्गत 1 सप्टेंबर 1970ला या मंडळाची स्थापना झाली हे आपल्याला माहिती पाहिजे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 6, लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? रायगड पोलीस भरती 2021चा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, 2 ऑक्टोबर 1972 पासून लोकायुक्त पद हे महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलेलं आहे. आणि यामागे लोकायुक्त कायदा 1971चा होता, त्याची अंमलबजावणी 2 ऑक्टोबर 1972 पासून झाली होती आणि आत्ता 2022मध्ये यामध्ये सुधारणा करून लोकायुक्त कायदा 2022 करण्यात आलेला आहे आणि 1971चा कायदा रद्द करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 7, राज्य प्रशासन लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात? पुणे SRPF police भरती 2021चा प्रश्न आहे. तर राज्य प्रशासन लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक हे राष्ट्रपती करतात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? मुंबई पोलीस भरती 2018चा प्रश्न आहे. तर इलेक्शन कमिशन हे 324 कलम 324 अंतर्गत एक घटनात्मक संस्था आहे. इंटरस्टेट काउन्सिल कलम 263 अंतर्गत हे एक महत्त्वाची घटनात्मक संस्था मानली जाते. त्यानंतर फायनान्स कमिशन, त्यालाच वित्त आयोग म्हणतो आपण, तर हे कलम 280 अंतर्गत एक घटनात्मक संस्था आहे. या ठिकाणी नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल ही घटनात्मक संस्था नाही, म्हणून आपल्याला ओळखायचं होतं कोणती घटनात्मक संस्था नाही, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल ही घटनात्मक संस्था नाही. तर ह्या नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलची स्थापना 2004मध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग होते त्यावेळी, तर त्यांनी याची स्थापना केली होती कार्यकारी अधिकाराच्या आधारे. तर हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 9, वस्तू व सेवा कर ज्याला GST goods and service tax असे म्हणतात, तर या संबंधित घटना दुरुस्ती कोणती? सोलापूर पोलीस भरती 2018चा प्रश्न आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, 101वी घटना दुरुस्ती ही GST संदर्भामध्ये होती. या 2016ला ही दुरुस्ती करण्यात आली आणि 1 जुलै 2017ला GST आपल्या देशामध्ये लागू करण्यात आली, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना रिकामी जागा या वर्षी झाली. गोंदिया पोलीस भरती 2018चा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, त्यालाच अदर बॅकवर्ड क्लासेस कमिशन म्हणतात. तर याची स्थापना 1993ला झाली होती. परंतु येथे ध्यानात ठेवा, घटनादुरुस्ती 102 अंतर्गत 2018ला या राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देण्यात आलेला आहे, म्हणून ही आता एक घटनात्मक संस्था आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 11, राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती रिकामी जागा करतात. SRPF Pune police भरती 2016चा प्रश्न आहे. तर राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नेमणूक हे राज्यपाल करतात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर तर पर्याय क्रमांक 3. परंतु यासाठी एक समिती नेमली जाते. या समितीमध्ये मुख्यमंत्री असतात, विरोधी पक्षनेता असतो विधानसभेचा आणि मुख्यमंत्र्यांमार्फत नियुक्त एक मंत्री असतो आणि यांच्या शिफारशीनुसार राज्यपाल यांची नियुक्ती करतात, हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि राज्य मुख्य माहिती आयुक्तांची हे जे काही पदाचं स्थापना आहे ती माहिती अधिकार 2005 अंतर्गत करण्यात आलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 12, माहिती अधिकार अधिनियमाअंतर्गत मागविलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित वा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती विनंतीचा अर्ज मिळाल्यापासून किती कालावधीत देणे अपेक्षित आहे? सोलापूर ग्रामीण पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवित वा स्वातंत्र्याशी संबंधित माहिती असेल तर अशी माहिती त्याला 48 तासाच्या आत देण्याची तरतूद आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. साधारण स्थितीमध्ये 30 दिवसापर्यंत ती माहिती दिली पाहिजे, परंतु जर का जीवित वा स्वातंत्र्याशी संबंधित माहिती असेल तर या ठिकाणी 48 तासाचा अवधी ठरवण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? SRPF 2016चा प्रश्न आहे. तर याची नियुक्ती हे राज्यपाल करतात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 14, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? ठाणे आयुक्तालय 2017चा प्रश्न आहे. तर त्यालाच आपण नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी म्हणतो, त्यालाच मराठीतून राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन म्हटलं जातं. तर याचे पदसिद्ध अध्यक्ष हे पंतप्रधानच असतात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 15, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग अध्यक्ष कोण असतात? ठाणे आयुक्तालय 2017चा प्रश्न आहे. तर या ठिकाणी हे माजी सरन्यायाधीश याचे अध्यक्ष असतात, हे आपल्याला माहिती पाहिजे.
म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 16, भारतामध्ये मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बीड पोलीस भरती 2021चा प्रश्न आहे. तर आपण अगोदरच मी सांगितलं होतं, मानवी हक्क संरक्षण अधिनियम 1993 अंतर्गत या राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना 1993ला करण्यात आलेली होती. म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या आयोगास घटनात्मक आयोगाचा दर्जा प्राप्त नाही? अमरावती शहर पोलीस भरती 2023चा प्रश्न आहे. या ठिकाणी केंद्रीय लोकसेवा आयोग कलम 315 अंतर्गत घटनात्मक दर्जा आहे. भारतीय निवडणूक आयोग कलम 324 अंतर्गत घटनात्मक दर्जा आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग कलम 338 अंतर्गत घटनात्मक दर्जा आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं, कारण राष्ट्रीय मानवाधिकार आयोग हे एका मानव हक्क संरक्षण अधिनियम 1993 या कायद्याअंतर्गत स्थापन झालेला एक आयोग आहे, म्हणून याला घटनात्मक दर्जा प्राप्त नाही, तो एक वैधानिक दर्जा प्राप्त आयोग आहे असं आपण म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक 18, मानवी हक्क संरक्षणाबाबत कायदा कोणत्या वर्षाचा आहे? Protection of human rights act हा कायदा 1993चा आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, 1993. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं 2015ला हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नागरिक सेवा हमी कायदा लागू झालेला आहे 2015 पासून, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 20, वस्तू व सेवा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती? अहिल्यानगर पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. तर अगोदर पण हा प्रश्न विचारून झालेला आहे. तर 101वी घटना दुरुस्ती ही वस्तू व सेवा कराशी संदर्भात आहे. ही घटना दुरुस्ती 2016ला करण्यात आली आणि याच घटना दुरुस्तीनंतर 1 जुलै 2017 पासून आपला GST देशभरामध्ये लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 21, DRDO या संस्थेचा उद्देश कोणता होता? SRPF Gondia 2023चा प्रश्न आहे. तर या DRDO यालाच आपण defence research and development organisation म्हणतो. तर या DRDOची स्थापना 1958ला करण्यात आली होती आणि याचा मुख्य उद्देश हा संरक्षण साधने, उपकरणे आणि शस्त्रास्त्रे या बाबतीत देशाला स्वावलंबी बनवणे हा या DRDOचा मुख्य उद्देश आहे. म्हणून या ठिकाणी या 21व्या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 22, अंमलबजावणी संचालनालय यालाच एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणतात, त्यालाच आपण शॉर्टमध्ये ED म्हणतो. तर हा जो काही महत्त्वाचा सरकारचं एक संस्था आहे ही कोणत्या मंत्रालयाच्या अधीन काम करते हा येथे प्रश्न विचारलेला आहे. पुणे SRPF police भरती 2021चा प्रश्न आहे. तर हे या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं वित्त मंत्रालयाअंतर्गत एन्फोर्समेंट डायरेक्टरेट किंवा त्यालाच ED म्हणतो आपण. तर हे वित्त मंत्रालयाअंतर्गत एक महसूल विभाग असतो, तर त्या महसूल विभागाअंतर्गत हे काम करते, परंतु मंत्रालय या ठिकाणी विचारले म्हणून येथे आपण वित्त मंत्रालय असं याचं उत्तर दिलं पाहिजे.
अशा प्रकारे आपण संवैधानिक संस्था, असंवैधानिक संस्था या टॉपिकवरचे महत्त्वाचे 22 प्रश्न बघितले. आपले टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल व व्हॉट्सअप चॅनल आहे SS Gaikwad या नावाने, आपण येथे जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.